आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिलाई मशीनचे सूत आणण्याकरिता बसस्टँडवर गेलेली महिला बेपत्ता. सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील सदोतीस वर्षीय महिला आसमा बी फिरोज खान ही महिला दोन मुली व दोन मुलांची आई आहे. ही महिला बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या पतीने सोनाळा पोलीस ठाण्यात दिली असून सोनाळा पोलिसांकडून तिचा शोध सुरू आहे. सदर महिला दिनांक तेवीस जून रोजी तिच्या मुलाला शिलाई मशीनला लागणारी सूत आणण्यासाठी सोनाळा बसस्टँडवर जात असल्याचे सांगून खूप वेळ होऊन सुद्धा घरी परतली नाही. त्या महिलेचा गावातील शेजारी व नातेवाईकांमध्ये चौकशी केली असता कोणतीही माहिती मिळाली नाही. सदर महिलेचे शरीर बांधा मध्यम, उंची पाच फूट चार इंच, रंग गोरा, कपडे सलवार सूट, हिरव्या रंगाचा, वरून फिक्क्या गुलाबी कलरचा बुरखा व कपाळावर जुन्या जखमांचे निशाण, गोल चेहरा, पांढऱ्या कलरची स्लीपर चप्पल असे वर्णन असलेली महिला कुणाला निदर्शनास आल्यास सोनाळा पोलीस स्टेशन किंवा फिरोज खान पती मो न पंच्याण्णव शून्य तीन सहा नऊ दोन दोन नऊ सात वर संपर्क करावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.